हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रीमत नारायणा श्रीमत नारायणा. बघा माझ्या नातानी एक छोट्या छोट्या गोळ्यांचं पाकिट होतं, त्याच्यात दोन स्कूट्या निघल्या, म्हणजे दोन बाईक निघल्या. तर मला बोलतो आई एक बाईक मी आणि एक बाईक आपल्या श्रीहरीले म्हणजे कृष्णाले. हे बघा माझ्या श्रीहरीने ठेवलेली आहे. म्हणजे माझा वरिष्ठ किती इमानदार आहे, म्हणजे मनात बघा असा मोहनी आहे. आणि तसा मोह आई माझ्या वरीच्या मनात कधी येऊ पण नको देजो, कारण ते तुझं बाळ आहे आई. हा बस आई. आणि तो वरिष्ठ आहे ना आई, तुमचा नातू आहे. सदैव वरीचं माझं आरोग्य चांगलं ठेवा. बघा कृष्ण बघा आई, तुमच्या स्त्रीले बघा वरिष्ठ गाडी आणून ठेवलेली आहे. आई लेट पूजा झाली पण व्यवस्थित झाली. मला नाही स्वच्छता आवडते, स्वच्छताची मी अतिप्रतिम आहे, मला घाई केलेली आवडत नाही. हे बघा आता तुमचं किती सुंदर छान आणि व्यवस्थित आहे. आता शाकंभरी नवरात्र जवळ येतो, त्यासाठी ती तयारी करायला पाहिजे नाही, नाही तर काय काम करायचं, असं काम करायचं म्हणून करायचं तसं नसतं आई. मनात मनुष्याच्या कधी अहंकार नको येऊ दे आई माझ्या, आणि माझ्याकडनं तुझी वेगवेगळी सेवा करून घ्या आई. मला कधी कोणाला शरणागती नको जाऊ देजो आई. बस कसं काम कसं पद्धतशीर झालं की मला बरं वाटत असते की नाही काय आपण आईंची सेवा छान केली, आईंना प्रसन्नता झाली. हार पण बघा किती सुंदर सुंदर वाटतात आहे. हारामध्ये पण वेगवेगळा बदल असले की देवाच्या चेहऱ्यावर अलौकिक तेज असते ना, त्यांनाही प्रसन्नता वाटत असते. आपण रोज एकसारखं अन्न खात असतो का, तर मग देवाला ते एकसारखे हार कसे आवडणार आहे. म्हणून माझं एक सांगणं आहे की देवाला सुद्धा आपण छान आणि छान ठेवावं. आई सुंदर आहे आणि अति सुंदर आहे आई तुम्ही. आई बघा आईच्या एकदम स्माईल आहे. स्माईल म्हणजे आईंच्या चेहऱ्यावर तेज असते. आणि त्या साक्षात जगन्माता आहे परमेश्वरी आई, माझ्या आई ती बघा स्पर्श बघा किती जाणवतोय आई. वा वा माझे शगुल, माझ्या वरिष्ठल्या आई सदैव चांगला आरोग्य द्या. मला म्हणा आई नको आपल्या एक मी एक बाईक घेतो, एक आपल्या माझ्या कृष्णाला असू दे. बघ माझ्या वरीच्या मनात कधी मोन आला. श्रीहरी तो पण माझा श्रीहरीच आहे. म्हणून म्हणायची हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा.